नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे नामांकन भरण्यासाठीच्या विषयावर चर्चा करण्यात आली. एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असून यावेळी एकोणतीस एप्रिलला जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या आहेत. या आढावा बैठकीत नवनियुक्त उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, उपतालुका प्रमुख यांचा सत्कार करण्यात आला.
ठाकरे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आजची बैठक एक उत्साहित बैठक वाटते. एकोणतीस तारखेला आपल्याला विजयाचा फॉर्म भरण्यासाठी जाण्यासाठी उत्सुक असलेली उमेदवार आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आज ही सगळी मंडळी इथं आलेली आहे. याचा अर्थ असा आहे की एकोणतीस तारखेला जो आपण फॉर्म भरू तो गुलाल उधळण्यासाठी भरू आणि म्हणून तुमची आणि माझी जबाबदारी आहे की त्या ठिकाणी सगळ्यात जास्ती संख्येने माणसं आपण आणली पाहिजे, महिला आणल्या पाहिजे, आपल्या वार्डातील, आपल्या प्रभागातील आपले नातेवाईक यांना फोन केले पाहिजे, या सगळ्यांना याच्यामध्ये सामील करून घेतलं पाहिजे, विजयाचे साक्षीदार म्हणून सामील करून घेतलं पाहिजे. खूप मोठी सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्याला चालून आलेली, सोन्यासारखा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे, एक लक्षात घ्या. अजून या महाराष्ट्रामध्ये अनेक उमेदवार डिक्लेअर होत नाही. नाशिकची परिस्थिती पाहिली आणि ठाण्याची परिस्थिती पाहिली तर आपले दोन्ही उमेदवार आज महाराष्ट्रामध्ये विजयी झालेले, ठाण्याचे आणि नाशिक. आणि म्हणून जबाबदारी वाढली आपली. राजा भाऊच्या रूपाने उमेदवारी आली, त्यांना होऊन उमेदवारी दिली, बोलून उमेदवारी दिली. एवढा भाग्यवंत माणूस मी कधी माझ्या आयुष्यात नाही पाहिला. ज्या शिवसेना प्रमुखांनी असं सोनं जे हिरा आपल्याकडे उचलून दिलं आहे त्याला जपलं पाहिजे, त्याला वाढवलं पाहिजे, त्याला बुजवलं पाहिजे. जबाबदारी आपली आहे. एकोणतीस तारखेनंतर वीस तारखेपर्यंत मतदान पडेपर्यंत आपली जबाबदारी वाढते, सारखी वाढते.
गद्दारी करून महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन केलं आणि सत्ता परिवर्तनानंतर दोन वर्ष त्यांनी आपल्या आपल्या अपेक्षा, महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी अनधिकृतपणे ही सत्ता चालवली. अनेक कायद्यांचं त्या ठिकाणी उल्लंघन केलेलं आहे. ती वस्तुस्थिती समोर येण्यासाठी अजून काही वेळ बाकी आहे, परंतु त्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका या समोर आल्या आणि राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून शिवसेनेला एक चांगला उमेदवार उद्धव साहेबांनी दिला. उद्धव साहेबांनी दिलेला निर्णय हा शिवसैनिकासाठी, तुम्हा आम्हासाठी हा अंतिम असतो आणि त्या निर्णयाचं स्वागत करून आपण राजाभाऊ वाजेंना गेल्या सत्तावीस अठ्ठावीस दिवसापासून प्रत्येक मतदारसंघामध्ये, सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरवतो आहे. त्यांची सिन्नरची टीम ही प्रत्येक मतदारसंघामध्ये पोहोचलेली आहे. अपेक्षा एवढी आहे, प्रचार तर सर्वजण करतायत, कोणावरती मला शंका उपस्थित करायची नाही. आणि जसं भाऊंनी सांगितलं, वसंत भाऊंनी, ही मान अपमानाची निवडणूक नाही, मान सन्मानाची निवडणूक नाही, समर्पित भावाने स्वतःहून पुढे येऊन काम करण्याची ही निवडणूक आहे.
आपला उमेदवार डिक्लेअर होऊन जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे बावीस ते पंचवीस दिवस झालेले आहे. या पंचवीस दिवसामध्ये सहा विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाच्या वतीने मेळावे झाले, प्रचार झाला आणि अजून समोरचा उमेदवार मात्र जाहीर झालेला नाही. आपण किंवा आपला उमेदवार आज लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलेला आहे. विरोधी पक्षाचा उमेदवार हा अजून जाहीर होत नाही. कधी याचं नाव येतं, कधी दुसऱ्याचं नाव येतं, कधी तिसऱ्याचं नाव येतं, चार चार पाच पक्ष पक्षवाल्यांचे नाव त्या ठिकाणी येत आहे, परंतु नाव काही फायनल होत नाही. त्यातले काही लोकांनी तर ठरवून टाकलं की राजाभाऊ आता इतके पुढे गेले की त्यांना पाडणं शक्य नाही आणि म्हणून काही लोक उमेदवारी घ्यायला देखील घाबरत आहे.
आणि हीच हीच ती ताकद. जे मोठे झाले त्यांना असं वाटतं आम्ही मोठे झालो म्हणजे शिवसेनेने मोठं केलं तुम्हाला. आता तुमची काय लायकी आहे हे आम्ही सगळे बघतोय. तुम्हाला साधं तिकीट सुद्धा मिळू शकत नाही. तुम्हाला रोज चक्रा मारल्या त्या मुंबईला. आणि इथं शिवसेनेने हे सगळे इथं बसलेले यांचं आयुष्य गेलं, त्यांचं त्यांना बघून आपण सुद्धा पुढे काम करतोय. मला या ठिकाणी आनंद वाटला, सोमनाथ भाऊ या ठिकाणी आलेले. सोमनाथ भाऊला मी बघितलं आता, सोमनाथ गुंबाडे असे सगळे निष्ठावान लोक, हाडामासाचे सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. का का त्यांना हा जो काही वचपा आहे तो काढायचा आहे. आता ही नियोजनाची बैठक आहे. आम्ही प्रत्येक जण या ठिकाणी बसलेले, वेळेचं वेळेचं जेवणाचं कुठलंही भान न बघता आम्ही सर्वच जण, हे सगळी ज्येष्ठ मंडळी रात्री, सकाळी, पहाटे, दुपारी चाळीस चाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये आम्ही सगळे फिरतोय आणि ती परिस्थिती बघतोय. ग्रामीण भागामध्ये सुद्धा दुपारी दोनच्या उन्हामध्ये लोक राजाभाऊची आमची सगळी वाट बघत असतात आणि थोडे नसतात. ग्रामीण भागाच्या ठिकाणी दोनशे दोनशे चारशे चारशे लोक त्या ठिकाणी वाट बघत असतात. लोकांनी आपला उमेदवार स्वीकारलाय, लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, अजून दुसऱ्या ह्या गद्दारांच्या किंवा ह्या पक्षांच्या उमेदवार त्या ठिकाणी डिक्लेअर होत नाहीये, तरी पण आपला उमेदवार या ठिकाणी निवडून येईल असं दररोज एक्झिट पोल मध्ये येतंय.
या बैठकीला जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, निवृत्ती जाधव, केशव पोरजे, राजाभाऊ नाटे, राहुल ताजनपुरे, बाळकृष्ण शिरसाट, डीजी सूर्यवंशी, मुशीर सय्यद, महेश बडवे, सचिन मराठे, भगवत आरोटे, संजय चव्हाण, बाळासाहेब कोकणे, जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील तालुका प्रमुख, शहर प्रमुख, शहराचे महानगर प्रमुख, विधानसभेचे प्रमुख, युवा सेना, महिला आघाडीचे विद्यार्थी सेनेसह सर्व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी आदीसह प्रमुख पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी, युवती सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।